नमस्कार. आज जरा बाहेर आहे आणि बाहेर असता असताच आपल्याशी संवाद साधावा अशी इच्छा झाली. एक महत्वाचा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर मला मांडायचा आहे. मागच्या 2 दिवसापासून म्हणजे काल आणि आज जे काही घडतंय रामायण महाभारत ते आपण सगळ्यांनी बघितलंय. भाऊ तोरसेकरांना लिगल नोटीस गेली आणि त्या विषयावरती भयंकर मोठी चर्चा सुरू झाली. हा विषय एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला दिलेली नोटीस एवढ्यापुरता मर्यादित नाहीये. या नोटीसीतून आणि त्यानंतर उडालेल्या उद्रेकातून काय झालं असेल तर देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा हनन करण्याचा जो काही प्रयत्न होता तो पूर्ण झालाय, तो डाव यशस्वी झालाय असं मला तरी वाटतंय. होय, देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा हनन करण्याचा डाव यशस्वी झालाय. कारण ज्या कोणी लोकांनी ही नोटीस दिलेली आहे या सगळ्या लोकांच्या विषयीचा असलेला उद्रेक हा या निमित्ताने आपल्याला सोशल मीडियावर झालेला बघायला मिळतो. भारतीय जनता पक्षाच्या एकूणच रचनेमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या आजूबाजूला असलेल्या माणसांच्या विषयी लोकांच्या मनात तीव्र रोष आहे, तीव्र राग आहे आणि आजपर्यंत केवळ फडणवीसांच्या जवळचे म्हणून लोक हा राग व्यक्त करत नव्हते. कसं असतं, ज्याच्या हातामध्ये व्यवस्था असते ना त्याला नाराज करून जमत नसतं आणि त्या नाराज न करण्याच्या भीतीपोटी म्हणा, अजून कुठल्या कारणाने म्हणा, लोक व्यक्त होत नव्हते. आता नाराज तर नाराज असं म्हणून लोक आपल्या भावना खुलेपणाने व्यक्त करू लागले. अनेकांच्या अनेक विषयांची जगभरात चर्चा होत असते. तशी अनेक म्हणजे अगदी भाऊ तोरसेकरांच्या विषयी आरोप करायचे असतील तर करता येतील, prabhakar suryavanshi विषयी आरोप करायचे असतील तर करता येतील, माझ्याविषयी काही आरोप करायचे असतील तर करता येतील. कारण संदीप खरेंची ती कविता आठवते ना तुम्हाला, मी नेहमीच सांगत असतो, ढगकाळा ज्यातून एकही फिरला नाही, नभ असले मी अद्याप पाहिले नाही. जसं युट्यूबर्सना, तुमच्या बाजूनी बोलणाऱ्या लोकांना तुम्ही काहीतरी करून दाबण्याचा प्रयत्न करत असता तेव्हा सगळ्यांच्या विषयी सगळ्यांचीच माहिती उघड झालेली असते. फडणवीसांच्या डाव यासाठी, फडणवीसांच्या बदनामीचा डाव यासाठी मी म्हणालो की या सगळ्या गोष्टीचे जे काही परिणाम झाले, म्हणजे जेवढे काही लोक सोशल मीडियावर व्यक्त झालेत ते त्यांच्या आजूबाजूच्या कंपूविषयी व्यक्त झाले.
म्हणजे अगदी शंभूच्या प्रकरणापासून जी प्रकरणं निघाली, म्हणजे पाडव्याला आणलेल्या श्वानाचं नाव काय ठेवावं यापासूनची जी प्रकरणं निघाली ती पुढे अनेकांची अनेक प्रकरणं निघत गेली. खरं तर मी मागही म्हणालो होतो की आपल्या शाळेतल्या पुस्तकात एक प्रतिज्ञा असते आणि त्या प्रतिज्ञेमधले एक वाक्य आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. हे म्हणताना मलाही थोडंसं आता बिचकल्यासारखं होऊ लागलंय. सारे भारतीय माझे बांधव आहेत म्हणावं का, असा प्रश्न आता माझ्या मनामध्येही निर्माण होतो आहे. काय या अशा लोकांच्या गराड्यातच देवेंद्र फडणवीस अडकलेले आहेत, अशा लोकांच्या गराड्यातच अडकलेले आहेत. स्वयंस्वीकृत कंटकाकीर्ण मार्गावरून जाण्याची सवय या हिंदू विचारधारा करणाऱ्या अनेकांच्या मनामध्ये आहे, कारण हा स्वयंस्वीकृत मार्ग आहे आणि तो स्वयंस्वीकृत मार्ग घेऊनच आम्ही पुढे चालत असतो. आम्ही असलच तर संघ शरण आहोत, हिंदुत्वाच्या बाजूचे आहोत आणि आजवर अनेकांनी आपल्या सर्वस्व झोकून देऊन, म्हणजे सगळं झोकून देऊन आपापल्या भूमिका पार पाडल्या. या कोणत्याही लोकांच्या अपेक्षा काहीच नाही, छोट्या मोठ्या सुद्धा नाही. आणि जर काही कोणाच्या अपेक्षा कोणाच्या याला पूर्ण केल्या असतील तर त्या त्या माणसांवरती केलेले उपकार नाहीत, तर एकूणच व्यवस्था अधिक मजबूत व्हावी यासाठी चाललेल्या इकोसिस्टीमचा ते भाग होतो. त्यामुळं उगाच हे केलंय ते केलंय असले भंपक विषय सांगत कोणी बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. काय आहे, लालबागच्या 36व्या मजल्यावर फ्लॅट घेणारी लोक असली म्हणजे आपण एक साधा विचार करू, ते फ्लोअर राईज नावाचा एक प्रकार असतो. त्या फ्लोअर राईजच्या प्रकारावर फ्लोअर राईजचं जेवढं बजेट असतं ना, म्हणजे 1 फ्लोअर, 2 फ्लोअर, 3 फ्लोअर असं 36 फ्लोअरचा जो राईज होतो ना, त्या 36व्या राईज देण्या इतकं बजेट ज्या माणसांच्याकडे नसतं अशा माणसांच्याकडून आपलं काम करून घेणारे 36व्या मजल्यावर एक भला मोठा भला मोठा फ्लॅट घेतात. मग अशा अल्पावधीत फ्लॅट घेणाऱ्या लोकांच्यावर कार्यकर्त्यांचा विश्वास कसा राहील असा प्रश्न आमच्या मनामध्ये पडतो. जेव्हा हा विश्वास राखायचा असेल ना, तेव्हा तसं काम प्रामाणिकपणे करावं लागतं. नुसतीच ऊर्जा देतो, ऊर्जा देतो, ऊर्जा देतो म्हणून जमत नाही. आपण सगळे भारतीय आहोत असंही म्हणून जमत नसतं. आम्ही विशाल कंटकाकीर्ण मार्गावरून जाणारे आहोत. काही लोकांना चिंचोळ्या मार्गाने खैबरखिंडीत जाण्याचा शालीन प्रयत्न करायचा असतो. अशा चिंचोळ्या मार्गातून सगळ्यांशी चिरपरिचित असलेलं व्यक्तिमत्व जेव्हा मीही भारतीय आहे असं म्हणून अपसव्य करून पत्र आपल्या पक्षाचंच तर्पण करायला लागतं, तेव्हा मात्र आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ही माणसंच नुकसान करतायत असा प्रश्न निर्माण होत असतोच की 1, 2, 3 किती माणसं सांगावी. म्हणजे पक्षाला चक्रव्यूहात लोटणारा अभिमन्यू, खरं तर आपली माणसं चक्रव्यूहात सापडू नयेत म्हणून स्वतःला चक्रव्यूहात झोकून देणारा अभिमन्यू कुठे, आणि आपल्याच माणसांच्या विरोधात चक्रव्यूह रचून आपल्याच माणसांना गारद करणारा अभिमन्यू कुठे. देवेंद्रजी, एवढंच सांगायचं आहे की तुमच्या आजूबाजूच्या माणसांनी एवढं काही मोठं साम्राज्य स्वतःच उभा करून ठेवलंय की त्या साम्राज्यातून एखाद दुसरी बादली जरी कुणाला मिळाली तरी खूप झालं. मी गमतीनं म्हणायचो मी की जेव्हा भाजपचे नेते जेवायला बसतील तेव्हा त्यांनी आपल्या खरकट्या हाताने जरी आमच्या पाठीवर मारलं तरीही पाठीवर लागलेल्या 4-2 भातांच्या कणाने सुद्धा अनेकांचं पोट भरू शकतं अशी स्थिती असताना तुमच्या आजूबाजूची माणसं जेव्हा या सगळ्या गोष्टी घडवत असतात तेव्हा आमच्या मनामध्ये त्यांच्यामुळं तुमचा त्रास होतोय. आमचा कमाईवर अजिबात आक्षेप नाहीये कोणाच्या, अजिबात नाही, काही असायचं कारण नाही. आणखी मोठे व्हावेत, आणखी श्रीमंत व्हावेत, तुम्ही आम्हाला देऊ पण नका, त्याची पण गरज नाहीये, त्याची पण कुणी अपेक्षा करत नाहीये. पण अपेक्षा इतकी आहे की ज्या माणसांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही काम करताय ना, त्या माणसांना मोठं करण्यासाठी तुमचं योगदान दिलं जात आहे की त्यांचं वाटोळं करण्यासाठीचं योगदान दिलं जात आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या आजूबाजूच्या माणसांनी स्वतःचं कोटकल्याण करून घेतलं. मलबार हिलला साध्या हॉटेलाची रूम घेऊन राहणं जिथं आमच्यासारख्याची अवकात नाही, अनेकांची, माझ्यासारख्याची काय, माझ्यासारखे अनेक जण आहेत, जिथे आमच्यासारख्यांची अवकात नाही तिथे तुम्ही लक्षावधी रुपयांचं घर घेऊन राहता दरमहा भाड्याचं, याचं जरा आश्चर्य वाटतं. जेव्हा नरिमन पॉइंटला कोणत्या पक्षाच्या कार्यालयात किंवा कोणत्या आमदाराच्या कार्यालयात जरी थांबायचं असेल तरी 15-20 मिनिटांनी सामान्य माणसाचा जिथे ऊर दडपतो तिथे पुन्हा लक्षावधी रुपयांचं तुमचं भाड्याचं दरमहा कार्यालय असतं आणि ते पक्षाचं नव्हे, व्यक्तिगत संघटनांचं. तेव्हा आणि या सगळ्या लोकांच्याकडून नुकसान केलं जातं ते नेत्याचं, ज्याच्यामुळं आपल्याला शक्ती मिळालेली आहे त्या माणसाचं नुकसान करणारीच कृती आपण करतो. अहो, ज्या फांदीवर बसला ती फांदी तोडणारा एक शेख चिल्ली आम्ही पुस्तकात वाचलाय, पण इथे असंख्य शेख चिल्ली आपलं झाडच तोडू लागले.
आणि जेव्हा झाड तोडणारा शेख चिल्ली असतो ना, तेव्हा दुःख या शेख चिल्लीला सावली दिल्याचं झाडाला वाटतंय की नाही, हा आमच्या समोरचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. अशी अनेक शेख चिल्ली झाडाच्या बुडावरच घाव करू लागलेले आहेत, झाडाच्या बुडावरच घाव करतात. आणि मग अशा वेळी एखाद दुसऱ्या माणसाविषयी बोललं की त्याला लीगल नोटीस. विचार तरी केलाय त्या माणसाचं तुमच्यासाठीचं योगदान काय आहे? तुम्ही ज्या पक्षाला घर समजता, आपलं समजता, त्यासाठीचं योगदान काय आहे? अहो, तुम्ही केलेल्या एक दोन चुकांची जाणीव त्यांनी करून दिल्याबरोबर त्याला राजमार्ग दुसऱ्या विरोधकांना उघडा करून देणारे तुम्ही, या सगळ्यांच्या विषयी सगळी माहिती सगळ्यांकडच असते, त्याविषयी बोलावं लागेल. आणि त्याच्याविषयी बोलताना मग मात्र वाईट वाटून घेऊ नका, कारण अशा नोटिसांचा स्वीकार करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. नमस्कार.